ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेवटच्या टप्प्यात भाजपची प्रचारात मुसंडी, पक्षश्रेष्ठींकडून दररोज आढावा आणि महायुतीच्या मित्र पक्षांची भक्कम साथ. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारासाठी पक्षाच्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी एकसंघ शक्तीने प्रचारात मुसंडी मारली आहे. आजी माजी आमदारांसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या दररोजच्या कामकाजाचा आढावा वरिष्ठांकडून घेतला जात आहे. महायुतीच्या मित्र पक्षांची भक्कम साथ लाभली असून मतदारसंघात उत्सवाचे वातावरण आहे. घर भेटी, सभा, बैठकींचा धडाका सुरू आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री महंत योगी आदित्यनाथ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभा झाल्या असून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे दोन दिवस सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये वेगळे चैतन्य निर्माण झालं आहे. पक्षनिरीक्षक केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड सर्व निवडणूक प्रचार प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग सर्व मतदारसंघातील नेते कार्यकर्ते यांच्याबरोबर समन्वय साधत आहेत. संजय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षातील नाराजीबाबत प्रसार माध्यमातून चर्चा झाली, परंतु मोठ्या जल्लोषात प्रचंड गर्दीत उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपातील सर्व घटक एकसंघ झाले. खासदार संजय पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघाचा अनेक वेळा दौरा केला. त्यांनी केलेली विकास कामे आणि जनतेतून मिळणारा प्रतिसाद हाच त्यांच्या विजया विजयाचा सत्कार आहे. वरिष्ठांकडून सर्व नेत्यांना संजय पाटील यांच्या प्रचारासाठी सूचना केल्या आहेत. भाजपा हा कामाला प्राधान्य आणि प्रोत्साहन देणारा पक्ष आहे. त्यामुळे आजी माजी आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पक्षाचे पदाधिकारी यांना आपल्या भागातून मताधिक्य द्यावे लागणार आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी जिल्हाभर प्रचार दौऱ्यात सहभाग घेतला. मिरज विधानसभा मतदारसंघात त्यांनी प्रचाराचे काटेकोर नियोजन केलं. आमदार सुधीर गाडगीळ यांनी आपल्या विधानसभा मतदारसंघातील सर्व यंत्रणा कामाला लावली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील आजी माजी नगरसेवक, नगरसेविका यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.
घर घर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी. सकाळी उठलो आपण, टॉयलेट दिली, करोडोच्या संख्येनं देशात टॉयलेट बनवली. मग टॉयलेट झालं, फ्रेश झालं, आपल्याला चहा बनवायचा गॅस दिला, गॅस आला, भाकरी बनवायची आहे आपल्याला, धान्य रेशन कार्डचं फुकट दिलं. फुकट धान्य मिळते ना, मिळते का नाही? हा, हे कोणी केलं होतं का आतापर्यंत कोणी? आणि अजून पुढं पाच वर्षे द्यायची भूमिका त्यांची आहे.
एवढ्या लोकांना ऐंशी ऐंशी हजार कोटी ऐंशी हजार कोटी लोकांना देशात धान्य फुकट जातं. ऐंशी कोटी. एखाद्या दिवशी चार पाहुणं जर घरात वाढलं तळमळ उडते ना, हा काय करायचं काय नाही करायचं कसं करायचं, आता एवढं देव एकदम लोड आला. म्हणून आपल्याला मोदी पंतप्रधान पाहिजेत. आज आपण जर बघितलं, भाकरी बांधली, भाकरी खाल्ली, भाकरी घेऊन शेतात गेला, शेतात गेल्यानंतर वाटतं की आपली इच्छा होते की जरा माझ्याकडे पैसे असले तर बियाणं घेतलं असतं, ह्या वावरात पेरलं असतं. त्यासाठी मोदी साहेबांनी प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये द्यायचं केलं. प्रत्येक दोन चार महिन्याला दोन हजार रुपये तुमच्या बँकेत डायरेक्ट येतात आणि महाराष्ट्र शासनानं पण तुम्हाला सहा हजार रुपये दिले, म्हणजे महिन्याला हजार रुपये तुम्हाला शेतकऱ्याला शासनाचे पैसे डायरेक्ट अकाउंटला जातात. पहिलं कसं व्हायचं, शंभर रुपये निघालं दिल्लीहून की गावात पंधरा रुपये फक्त यायचं, दिलंच नाही, आलंच नाही, दिलंच नाही, आलं तर पंधरा रुपये खाली. आणि हे मी म्हणत नाही आहे, गांधी एका भाषणात म्हणले होते की केंद्रातून पैसे निघाले की शेतकऱ्यापर्यंत त्या गावापर्यंत पैसे जाताना त्याचे पोस्ट मर्डर होते आणि संजय घरी म्हणजे ते पैसे घरी पोचतात, त्यात पोचतात, त्यात पंधरा रुपये दहा रुपये त्यांना पोचतात. आज मोदी साहेब दिल्लीला बटन दाबलं तर डायरेक्ट पैसे अकाउंटला जाऊन पडतात. कुणाची मध्यस्थी नाही, कुणाची काय नाही. बँकेत जावा, आपलं कॅशबुक द्या, आपले पैसे ड्रॉ करा. म्हणून मोदी आपल्याला पंतप्रधान पाहिजे. मोदी ह्यासाठी पंतप्रधान पाहिजे की देशाला वाकडी नजर कोण करून बघा, घरात येऊन ठोकू आम्ही, ही भाषा केली. आणि मला तुम्हाला माहित असेल की पाकिस्तानच्या लोकांना घरात जाऊन ठोकलं आपण. आज आपण जर बघितलं तर हे सर्व करत असताना देश माझा काम करणारा माणूस, कधी रजा न घेताना माणूस.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.